विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज बॉबी बहुउद्देशीय समाज विकास मंडळाच्या वतीनं नूतन पदाधिकाऱ्याची मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगला शहर उत्तरचे आमदार, आमचे मार्गदर्शक व माजी मंत्री, पालकमंत्री आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालक, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्रजी काळे साहेब, सुबोधजी वाघमोडे, केडीजी कांबळे, राजाभाऊ कदम, सुशील सरवदे, दशरथजी कसबे, अनेक मान्यवर या मीटिंगला आज उपस्थित होते व बॉबी बहुउद्देशीय समाज विकास मंडळाच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष ते तीस वर्ष झाले रूपाभवानी या ठिकाणी अशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणात मीटिंग घेण्यात येते व या मीटिंगला मोठ्या प्रमाणात बॉबी ग्रुपचे कार्यकर्ते असतात आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्या जयंतीनिमित्त आमच्या बापापेक्षाही श्रेष्ठ, आमच्या बापांचे बाप, सर्वांचे बाप असलेले या महामानवाची आम्ही जयंती संपूर्ण देशभरातील लोक हे सोलापूरला बघण्याकरता येत असतात आणि त्यातच एक नावाजलेलं मंडळ म्हणून बॉबी ग्रुप आहे आणि या मंडळाकडे सर्वांच्या नजर असतात. आम्ही या वर्षीचा उत्सव हा सर्व समाजाला उपयोगी होईल व सर्व धर्माला उपयोगी होईल या पद्धतीने आम्ही साजरा करणार आहे आणि सर्वांनाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त सर्व जाती धर्मातील सर्वच लोकांना लाख लाख शुभेच्छा देतो.